नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्रामसीमा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं।
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने सोलापूर शहरात मोठा राजकीय बॉम्ब उडवला आहे. कारण राष्ट्रवादी अजित पवार गट, शरद पवार आणि शिवसेना शिंदे गटातील मातब्बर नेत्यांचा भाजपात पक्षप्रवेश झाला आहे. यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी उपमहापौर पद्माकर काळे, शिवसेना शिंदे गटाचे माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांचा भाजपात प्रवेश झाला आहे. या पक्षप्रवेशामध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने सोलापूर शहरात मोठा राजकीय बॉम्ब उडवला आहे. कारण राष्ट्रवादी अजित पवार गट, शरद पवार आणि शिवसेना शिंदे गटातील मातब्बर नेत्यांचा भाजपात पक्षप्रवेश झाला आहे.
त्याचबरोबर माजी नगरसेवक सुरेश पाटील, गुरुशांत धुत्तरगावकर, सुभाष डांगे, मंदाकिनी तोडकरी, कल्पना क्षीरसागर या माजी नगरसेवकांनी देखील भाजपात प्रवेश केला.
यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी उपमहापौर पद्माकर काळे, शिवसेना शिंदे गटाचे माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांचा भाजपात प्रवेश झाला आहे.
त्याचबरोबर बिज्जू प्रधाने, बिपिन पाटील, मारुती तोडकरी, नागनाथ क्षीरसागर, सुनील भोसले, मदत क्षीरसागर, रवी काळे, मेघराज कल्याणकर, बाळासाहेब तांबे, सुरेश तोडकरी आदींनी देखील भाजपात प्रवेश केला.
या पक्षप्रवेशामध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला.
त्याचबरोबर माजी नगरसेवक सुरेश पाटील, गुरुशांत धुत्तरगावकर, सुभाष डांगे, मंदाकिनी तोडकरी, कल्पना क्षीरसागर या माजी नगरसेवकांनी देखील भाजपात प्रवेश केला.
विशेष म्हणजे यावेळी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने, अजित पवार गटाचे मोहोळचे माजी आमदार यशवंत माने देखील उपस्थित असल्याची माहिती आहे.
त्याचबरोबर बिज्जू प्रधाने, बिपिन पाटील, मारुती तोडकरी, नागनाथ क्षीरसागर, सुनील भोसले.
त्यामुळे आगामी काळात माजी आमदार देखील भाजपात प्रवेश करण्याची शक्यता आहे.